आज आपण रेसिपी बनवणार आहोत ती म्हणजे आपल्या सर्वांना हवी हवीशी वाटणारी आणि एकदम नाव ऐकताच तोंडात पाणी सुटणारी अशी सुपर टेस्टी चिकन दम बिर्याणी, जी मी एक वेगळ्या प्रकारचं वाटण घालून बनवणार आहे. त्यामुळे ती एकदम ज्युसी बनणार आहे. तिचा एक एक दाणा आणि चिकनचे पीसेससुद्धा ज्युसी वाटणार आहे आणि खाताना ती एकदम घशामध्ये कोरडी कोरडी लागणार नाही आणि तरीही तिचा एक एक दाणा इतका मोकळा झालेला आहे. आणि पाहिलं का किती ज्युसी आणि टेस्टी अशी मसालेदार आपली टेस्टी चिकन बिर्याणी. तिच्यामध्ये मी एक वेगळ्या प्रकारचा टच शेवटी देणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहिलात आणि त्याच्यात साहित्याचं प्रमाणसुद्धा मी दिलेलं आहे, योग्य प्रमाण दिले, तर तुम्ही नवीन शिकणारे असाल तरी तुम्ही सुपर टेस्टी वन टेकमध्ये बिर्याणी बनवू शकता. Let's cook Manju चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आपण एक बिर्याणी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी धने, दालचिनी, दगडफूल, जिरे, लवंग, हिरवी विलायची, मिरी, जायवित्री आणि चक्रीफूल हे सर्व साहित्य घेऊया आणि ते छान असं मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हा बिर्याणी मसाला आपण होममेड बनवणार आहोत. गॅस मोठा नाही करायचा, मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यावर त्याचे पूड करून घ्यायचे मिक्सरमधून आणि ती आपण बिर्याणीमध्ये वापरणार आहोत. आत्ता मी ना बिर्याणीसाठी सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बिरिस्ता, म्हणजे तळलेला कांदा बनवून घेऊया. त्यासाठी मी 1 किलो असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आता तेलामध्ये तळून घेणार आहे. मंद गॅसवर तळायचा नाही, फास्ट गॅसवर तळायचा. मंद गॅस केला तर कांदा मऊ पडतो आणि म्हणून आता फास्ट गॅसवर हलवून तळून घ्यायचा आणि दाबून दाबून त्यातलं तळून झालं ना असं गोल्डन कलरसारखे दाबून दाबून तेल काढून घ्यायचं आणि मग आपला कांदा एकदम कुरकुरीत टेस्टी असा बनतो. ह्या बिर्याणीचं एकदम मेन इन्ग्रेडियंट, यामुळे बिर्याणी एकदम सुपर टेस्टी होते. यातला काही कांदा आपण मसाल्यासाठी वापरणार आहे. मी आत्ता 1.25 किलो असं चिकन घेतलेलं आहे, कारण तांदळापेक्षा चिकन जास्त घ्यायचं. 1 किलो तांदूळ घेतले तर 1.25 किलो चिकन घेतले. त्याचे मध्यम आकाराचे पीसेस करून आणले, धुवून घेतले ते स्वच्छ. आत्ता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे आले लसूण पेस्ट टाकत आहे. त्यामध्ये आत्ता 1 चमचा काळा मसाला आहे ना, जो माझा घरी घेतलेला तो घालून आहे. 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. आणि आपण जो होममेड बिर्याणी मसाला बनवला आहे ना तो आत्ता घालून घेऊया. 2 चमचे हळद घालून घेऊया, थोडा हिंग घालून घेऊया आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया. आणि मॅरिनेट करण्यासाठी हे सगळं साहित्य आपण घालून घेऊया आणि त्यामध्ये जे काळं मीठ ते घालून घेऊया आणि 100 ग्रॅम दही घालून घेऊया. बाकीचं नंतर मी मसाल्यासाठी ठेवलं आहे, म्हणून आता 100 ग्रॅमच दही घालून घेतलेलं आहे. आणि हा मॅरिनेट चिकन कमीत कमी 2 तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि जर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर 4-5 तास करू शकता किंवा रात्री मॅरिनेट करून सकाळी बिर्याणी बनवू शकता. आता त्यात थोडंसं मीठ घालून घेतलेले आहे साधं. आणि आता जे आपण कांदा तळलेलं तेल आहे ना ते सुद्धा घेणार आहोत. आधी कांदा आहे ना, तळलेला कांदा घालून घेऊया. जो बिरिस्ता आपला तो बारीक असा हाताने चोरडून घालूया. तो एकदम कुरकुरीत बनला, त्यामुळे हाताने चोरडून तो असा मऊ बनतो. आणि आता चोळून चोळून हे चिकनला हे सर्व साहित्य लावून घेऊया, म्हणजे चिकनमध्ये ते मुरतं सर्व साहित्य आणि चिकन एकदम टेस्टी असं बनतं. आता ते तळलेल्या कांद्याचं तेल आहे ना ते आपण घालून घेऊया यामध्ये आणि आपल्या 2 तासासाठी किंवा 3 तासासाठी चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. आता आपण बिर्याणीसाठी भात बनवायला घेऊया. त्यासाठी मी लांब असा बिर्याणीसाठी जो तांदूळ मिळतो ना बासमती, तो घेतलेला आहे 1 किलो, कारण 1.25 किलो चिकनसाठी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे, कारण भात फुगून जास्त होतो, चिकन तेवढंच राहतं. आता ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवूया तांदूळ. जे चिकन मॅरिनेट करून ठेवले ना त्याला 2-2.5 तास झाले. आता ते शिजवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि जे तेल आहे ना आपण कांदा तळलेलं आहे ना ते तेल वापरणार आहे, कारण त्याला कांद्याचा फ्लेवर आलेला आहे, तो फ्लेवर आपल्या भाजीला येईल, त्यामुळे आपली भाजी एकदम सुपर टेस्टी अशी लागेल. आता तेलामध्ये आपण भाजी तो मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, कारण चिकनला पाणी सुटतं आणि आपण त्यामध्ये जे दही घातलेलं आहे त्यांचं पण पाणी येतं आणि त्याच एवढ्याच पाण्यावर आपण चिकन शिजवून घेणार आहे. त्यामुळे आपलं चिकन तंदुरी चिकनसारखी त्याला फ्लेवर येतो, टेस्ट लागते. आता झाकण घालून चिकन शिजवून घेऊया आणि आपण जो एक मसाला वाटण बनवणार आहे ना सिक्रेट, ते वाटण करून घेऊया. ते आपण वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 चमचे आलू लसूण पेस्ट घालून घेत आहे आणि 4 बारीक चिरलेले टोमॅटो घेणार आहे. जो कांदा आपण बिरिस्ता बनवला आहे ना त्यातला काही कांदा घेणार आहे, त्याचं एक बारीक असं वाटण वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये असं. आणि ते आपण जे ती पॅनमध्ये तेल घालून घेणार आहे, जे कांदा तळलेलं तेल आहे ना तेच घालून घेणार आहे आणि त्या तेलामध्ये हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये मी धने पावडर घालून घेतलेले आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घेऊया, 1 चमचा काळं वाटण आणि घरी केलेलं ते घालून घेऊया आणि जो आपण बिर्याणी मसाला बनवला आहे ना होममेड, तो 1 टेबलस्पून घालून घेऊया आणि छान आता परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. त्यासाठी आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याने टोमॅटोला तेल लवकर सुटतं आणि टोमॅटो लवकर परतल्या जातात. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेऊया. त्यामध्ये आपण आधी 100 ग्रॅम मॅरिनेटला दही वापरले, आता उरलेले 125 ग्रॅम दही आहे ना ते ह्यात घालून घेऊया तेल सुटेपर्यंत, म्हणजे मसाल्याला छान टेस्ट येते. ह्याच मसाल्यामुळे आपली बिर्याणी ज्यूसी आणि टेस्टी, सुपर टेस्टी अशी बनते. आता आपण भात करून घेऊया, म्हणजे मसाला परततोय ना आपला, मसाला परतायला ठेवूया. मी आधी त्यासाठी पाणी तांदळाच्या तिप्पट चौपट पाणी घालून घेतले, ते उकळे आलेले, त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ थोडं जास्तच घालायचं, जसं समुद्राचं पाणी खारट असतं ना तेवढं पाणी खारट करायचं. त्यामध्ये आता आपण खडे मसाले घालून घेऊया. तमालपत्र, हिरवी विलायची, लवंग, मिरी, स्टार फूल, दालचिनी ते घालून घेऊया. 2 टेबलस्पून आपण तळलेलं तेल घालून घेऊया. ते जे कांदा तळलेलं तेल आहे ते तूप घालून घेऊया 2 चमचे. आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर आहे ना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना ते घालून घेऊया, म्हणजे ते टेस्ट आपली भाताला येईल. आणि आत्ता आपण त्यामध्ये मीठ घातलेलेच आहे आपण आधी. आत्ता आपण लिंबू पिळून घेऊया, त्यामुळे आपला भात मोकळा आणि पांढरा शुभ्र होतो लिंबाने. आता हे सर्व घातले आहेत. आपल्याला छान खळखळून उकळी आली ना की छान खळखळून उकळी आलेली आहे. त्यासाठी आपण अर्धा तास भिजत ठेवलेले तांदूळ त्यामध्ये घालून घेऊया आणि आता आपण भात शिजवून घेऊया. आता आपला मसाला परतत आलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेऊया, कारण त्याची टेस्ट आपल्या बिर्याणीला छान येईल मसाल्याला. आणि मसाला परत परतत ठेवूया. आणि आपल्या तांदळाला छान अशी उकळी आलेली आहे, आता तांदूळ शिजत आलेले आहे. आता आपला तांदूळ शिजला का आपण ती हलवून पाहूया, काढून पाहूया किती शिजला आहे तो, कारण आपल्याला 60-70% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, कारण 10% तो पाण्यात शिजेल आणि बाकीचा दममध्ये शिजेल. म्हणून आता आपण शिजला आहे आपला तांदूळ, आता आपण काढून घेऊया. एका रवळीमध्ये तांदूळ काढून घेऊया किंवा चाळणीमध्ये काढून घेतला तरी चालेल तुम्ही. मी रवळीमध्ये तांदूळ काढून घेते. आपला चांगला 60% शिजलेला आहे आणि गरम राहिल्यामुळे त्याच्यामध्ये वाफेने तो अजून 10% शिजेल, 10-20%. आणि मग बाकीचा आपण दममध्ये शिजवून घेऊया. आता आपला तांदूळ झालेला आहे. सर्व तांदूळ असा एका चाळणीने काढून घ्यायचा आहे. आपला मसाला आता आपण परतून झालेला आहे ना, तो आपल्या चिकन पण आपलं आता 60%पर्यंत शिजले, त्याच्यामध्ये 50-60%मध्ये चिकन शिजत आलेले. त्यामध्ये आपण जो परतून घेतलेला मसाला आहे ना टोमॅटोचा, जो सिक्रेट वाटण त्याच्यामुळे आपली बिर्याणी ज्युसी बनणार आहे, तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया तो मसाला. आणि आपलं चिकन परत आपण शिजवून देऊया 10 मिनटे, म्हणजे मसाला सगळा त्या चिकनमध्ये मुरेल आणि त्याचे स्वाद चिकनच्या भाजीला आपल्या येईल, मसाल्याला, चिकनच्या मसाल्याला. आता आपण परत आणि झाकण ठेवून शिजत ठेवूया थोडा वेळ आणि चांगलं हलवून घेऊया, त्याचा सगळा मिक्स करून घेऊया मसाला. आणि झाकण ठेवून आता आपण परत 10 मिनटं चिकन शिजवून घेऊया. आता आपण जे चिकन शिजायला ठेवलं ते शिजलं का ते पाहूया. आता आपलं चिकन टेस्ट एक पीस काढून पाहूया. आता आपलं छान चिकन शिजलेले आहे. आता गॅस बंद करूया आणि आता बिर्याणीचा लेअर देण्यासाठी घेऊया. आता तयारी करूया. बिर्याणीचा लेअर करण्यासाठी घेऊया. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतले, त्यात थोडं तेल घालून ते गरम करून घेतले आणि त्यामध्ये कांदा घातला आहे. खाली कांदा घातल्याने त्याचा एक छान असा सुगंध, टेस्ट, अरोमा त्या बिर्याणीला येतो आणि त्याची टेस्ट खूप छान लागते कांद्याची. आता पहिला मी भाताचा एक थर घालून घेणार आहे कांद्यावर. कांदा दमच्या वेळेस गोल्डन कलरचा होतो, तर भाताचा थर घालून घेतला ना की संपूर्ण सगळीकडे पसरवून घेणार आहे पातेलेभर भात छान. आता त्यावर आता आपण जे मी 2 तास ना केसर दुधामध्ये भिजत ठेवलेले ते सुद्धा घालून घेणार आहे. आता पुदिना कोथिंबीर घालून घेऊया, तळलेला कांदा घालून घेऊया आणि 2 तास भिजत ठेवलेलं दुधामध्ये भिजत ठेवलेलं केसरचं दूध घालून घेऊया. त्यामुळे आपल्या भाताला खूप छान असा कलर येईल, छान असा ऑरेंज व्हाईट आणि कलर येईल. त्यामध्ये तूप घालून घेऊया, कारण भातामध्ये तूप घातलेलं नाही. आता 4-5 चमचे असे तूप घालून घेऊया लेअरला. आता आपण चिकनचा मसाला जो बनवला आहे ना तो घालून घेऊया, त्याचा एक थर देऊन घेऊया चिकनच्या मसाल्याचा. पूर्ण असा पातेलेभर असा एक थर द्यायचा, म्हणून असं चिकनचा मसाला घालून घेऊया सगळीकडं, कुठेही जागा अशी शिल्लक ठेवायची नाही सगळीकडे. आता त्यावर परत एक भाताचा थर देऊन घेऊया, भात घालून घेऊया आणि तो पण सगळीकडे पसरून घेऊ. त्याच्यामध्ये केसरचं दूध घालून घेऊया ह्या पण लेअरला आणि त्यावर तूप घालून घेऊया, 4-5 चमचे तूप घालून घ्यायचे. त्यावर कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया, तळलेला कांदा घालून घेऊया, तळलेला कांदा छान असा घालून घेऊया. आणि आता परत त्यावर चिकनचा मसाला आहे ना त्याचा एक थर देऊन घेऊया. चिकनच्या मसाल्याचा पूर्ण असा आता मधला थर असेल त्यामुळे आपण पूर्ण पातेल्याभर त्याचा पसरवून घेऊया, कुठे अशी जागा शिल्लक नाही ठेवायची, सगळीकडे मसाला घालून घेऊया चिकनचा. आपल्या पहिले किती छान मसाला झालेला आहे. त्यावर आता परत भाताचा एक थर देऊन घेऊया. त्यावर बिर्याणी मसाला केला होता तो घालून घेतलेला आहे मी आणि त्यावर आता परत चिकनचा मसाला घालून घेऊया, जो सिक्रेट मसाला आधी घातला आहे. आणि आता त्यावर उरलेला भात घालून घेऊया. आपला भात 70-80% शिजलेला आणि चिकनसुद्धा तेवढे शिजले, आता दममध्ये शिजेल. आता कोथिंबीर पुदिना घालून घेऊया, केसरचं दूध घालून घेऊया, त्यावर तूप आता छान जास्त तूप घालून घ्यायचं, कारण ते खालच्या लेअरपर्यंत पोहोचलं पाहिजे, पोचतं. छान असं तूप घालून घेऊया. आणि आता आपण बिर्याणी दमला ठेवूया. उरलेलं भात आणि चिकन त्या दममध्ये शिजेल. आता उरलेला संपूर्ण कांदा जो ठेवला होता ना थरामध्ये घालायला तो घालून घेऊया आणि गॅसवर आता पातेलं ठेवून त्याला पीठ लावून घेऊया, म्हणजे बाहेर वाफ जात नाही, छान दम बसेल आपल्या बिर्याणीला. अर्धा तास आपण दमला ठेवणार आहे आणि त्याला एक छान असा अरोमा, एक टेस्ट देण्यासाठी हीच माझी सिक्रेट टेस्ट आहे बिर्याणीची, त्यामुळे आपली बिर्याणी सुपर टेस्टी बनते. कोळसा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये 4 चमचे साजूक तूप घालणार आहे. लगेच झाकण लावून घेऊया, म्हणजे वाफ आणि धूर बाहेर जाऊन देणार नाही, ते घट्ट झाकण बसवून घेऊया. त्यामुळे आपल्या बिर्याणीला एक छान स्मोक आणि टेस्ट येणार आहे. त्यासाठी केवडा जल किंवा गुलाबजल घालण्याची गरज नाही, त्याच धुराने छान वास येणार आहे. आता आपण 5 मिनटं मोठ्या गॅसवर आणि 25 मिनटं स्लो गॅसवर दम देऊन घेऊया. आता अर्धा तास झाले आपली बिर्याणी दमवर ठेवून, आता गॅस बंद करून झाकण काढून घेऊया. वाव, किती छान मस्त भन्नाट वास सुटले, अख्ख्या घरभर वास दरवळतोय. कोळशाचा जो दम दिला ना त्याचा पण छान वास आहे आणि आपल्या बिर्याणीचा खूप छान वास सगळीकडे दरवळतोय घरभर. असा भन्नाट टेस्टी सुपर टेस्टी अशी बिर्याणी बनलेली. आता त्याचे लेअर कसे झाले ते पाहूया. मस्त मस्त खूप छान लेअर वाटतात येतं, छान लेअर वाटतात आणि बिर्याणी पण खूप मस्त अशी ज्युसी वाटते आहे ना. आणि तरीही आपल्या बिर्याणीचा एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये सगळी बिर्याणी काढून घेऊया आणि पाहूया आपले किती त्याचे पीसेस पण खूप ज्युसी वाटतात ते, छान वाटतात ते सगळे पीसेस. ही अशी वाफाळलेली सुपर टेस्टी बिर्याणी आपण आता ताटात प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. ती किती छान टेस्टी, तिचा एक एक दाणा इतका मोकळा झालेला आहे आणि त्याचा सुगंध अख्ख्या घरभर दरवळतो आहे. बिर्याणीचे सर्व साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती पहा आणि अशीच फॉलो करून तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशी डिलिशियस सुपर टेस्टी भन्नाट मस्त बिर्याणी बनवा. आणि मग ही तुमची बिर्याणी पण कशी झाली ती मला कमेंट्स करून कळवा. आणि माझ्या पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करा, नक्की कमेंट्स करा. आणि आपल्या let's cook Manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आणि आता आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन भेटूया.